नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point educational YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग आहे एक मित्रांनो, ज्यामध्ये आपण टी सी एस पॅटर्न आधारित सोलापूर महानगरपालिका भरती परीक्षा मित्रांनो काही अतिशय महत्त्वाचे अतिसंभव प्रश्न पाहणार आहोत, जे की मित्रांनो तुमच्या येणाऱ्या परीक्षा दृष्टिकोनात मित्रांनो अतिशय महत्त्वाचे आहेत आणि मित्रांनो हे सर्व काही प्रश्न अतिसंभव्य देखील आहेत. त्यामुळे मित्रांनो तुम्ही सोलापूर महानगरपालिकेमध्ये अर्ज केला असेल तर मित्रांनो आपला आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पहा. व्हिडिओमधला कोणताही प्रश्न मित्रांनो मिस करू नका. तर पाहूया मित्रांनो आपल्या आजच्या या भाग एक मधील काही अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न. व मित्रांनो अशा प्रकारचे आता येथून आपले लेक्चर रेग्युलरली येणारे असेल मित्रांनो, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर फटाफट सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. त्या ठिकाणी तुम्हाला सोलापूर महानगरपालिकेचे सर्व काही अपडेट वेळोवेळी दिले जातील मित्रांनो. यामधला प्रश्न क्रमांक एक असा आहे मित्रांनो, कुतुबुद्दीन ऐबकने कोणत्या वर्षी त्याचा राज्यकारभार सुरू केला? तर याचं उत्तर आहे मित्रांनो ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की इसवी सन बाराशे सहा साली, इसवी सन बाराशे सहा साली जे आहे कुतुबुद्दीन ऐबकने जे आहे जे की त्याचा राज्यकारभार सुरू केला होता. ऑप्शन नंबर अ हे याचं उत्तर होणार असेल. आणि म्हणून टी सी एस पॅटर्न आधारित प्रश्न संचामध्ये जे की सर्व विषयावरती भर देत असतात, ज्या प्रकारे त्यांचा सिलेबस आहे. आणि म्हणून आपण सिलेबस अकॉर्डिंगच सर्व काही आपल्या या टेस्टमध्ये आपण प्रश्न कव्हर केलेले आहेत. त्यानंतर प्रश्न क्रमांक दोन असा आहे, पक्क्या बांधणीचे धरण असणारे भुशी धरण कोणत्या लोणावळा कोणत्या नदीवर आहे? तर याचं जे उत्तर आहे मित्रांनो ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की इंद्रायणी या नदीवर जे आहे जे की भुशी धरण लोणावळ्यामध्ये आहे. ऑप्शन नंबर अ हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतर मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक तीन असा आहे पुढील प्रश्न, महाराष्ट्र राज्यात बोलल्या जाणाऱ्या सर्व भाषांपैकी महाराष्ट्र व गुजरात सीमेजवळ कोणती भाषा बोलली जाते? तर याचं उत्तर आहे मित्रांनो ते आहे ऑप्शन नंबर क, जे की डांगी भाषा. तर डांगी भाषा जी आहे जे की महाराष्ट्र व गुजरात सीमेजवळ जे की बोलली जाणारी भाषा आहे. तर हा एक महत्त्वपूर्ण प्रश्न आहे मित्रांनो, ऑप्शन नंबर क हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतर प्रश्न क्रमांक चार आपला पुढील, महाराष्ट्र राज्यात गोदावरी नदीचे एकूण पाणलोट क्षेत्र जवळपास किती आहे? तर किती टक्के आहे? तर याचं उत्तर जे आहे मित्रांनो ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की एकोणपन्नास टक्के एवढं जे आहे जे की गोदावरी नदीचे एकूण पाणलोट क्षेत्र आहे महाराष्ट्र राज्यात. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक पाच असा आहे, अलीकडेच महाराष्ट्र सरकारने हवामान बदलाचा सामना करण्यासाठी स्थापन केलेल्या परिषदेला डॅश हे नाव देण्यात आले आहे. तर काय नाव देण्यात आले? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की हवामान बदल आणीबाणी, ज्याला की क्लायमेट इमर्जन्सी असं जे आहे नाव देण्यात आलेलं आहे. ऑप्शन नंबर ड हे याचं उत्तर होणार असेल.
त्यानंतर प्रश्न क्रमांक सहा आपला, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक आदिवासी लोकसंख्या आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड नंदुरबार या जिल्ह्यामध्ये जे आहे सर्वाधिक आदिवासी लोकसंख्या आहे दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार. जर मित्रांनो आपल्याला माहिती आहे, मागील आपण अनेक विविध परीक्षांचे टी सी एस पॅटर्न आधारित आपण प्रश्नांचा सोडावा घेतलेला आहे. त्या प्रत्येक मित्रांनो टेस्टमध्ये किंवा प्रत्येक पेपरमध्ये टी सी एसद्वारे दोन हजार अकराच्या जनगणना आधारित मित्रांनो शंभर टक्के प्रश्न जे आहेत ते विचारण्यात आलेले आहेत. त्यामुळे त्या संदर्भात आपल्या टेलिग्राम ग्रुप एक स्पेसिफाईड दोन हजार अकराच्या जनगणनेवर आधारित एक पी डी एफ उपलब्ध आहे. मित्रांनो, जर तुम्ही त्याचा अभ्यास केला तर मित्रांनो ए टू झेड तुमच्या जनगणनेचा अभ्यास जो आहे मित्रांनो परिपूर्ण होणारा असेल. जर तुम्हाला ते मिळवायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम ग्रुपची लिंक आहे, ग्रुपमध्ये तुम्हाला पी डी एफची लिंक जी आहे जे की पिन करून ठेवली आहे, तुम्ही तेथून पाहू शकता. तर याचं उत्तर जे आहे मित्रांनो ते येईल ऑप्शन नंबर ड. त्यानंतर आपला पुढील प्रश्न क्रमांक सात असा आहे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनात सर्वाधिक प्रतिनिधी डॅश मधून होते, तर कोठून होते? तर याचं उत्तर आहे सातव्याचं ते आहे ऑप्शन नंबर अ बॉम्बेमधून होते. त्यानंतर प्रश्न क्रमांक आठ, डॅश यांनी अठराशे सदुसष्ट मध्ये मुंबईत प्रार्थना समाजाची स्थापना केली, तर कोणी केली? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब जे की आत्माराम पांडुरंग यांनी केली. त्यानंतर प्रश्न क्रमांक नऊ, डॅश या मराठा राज्यकर्त्याच्या कारकिर्दीत सिंधुदुर्ग किल्ला बांधला गेला, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ जे की छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राजकिर्दीत. त्यानंतर प्रश्न क्रमांक दहा असा आहे, सातवाहन राजवटीच्या काळात पुढीलपैकी कोणत्या लेण्या खोदल्या गेल्या? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड जे की कार्ला. तर ह्या कार्ला लेण्या ज्या आहे जे की सातवाहन राजवटीच्या काळामध्ये जे आहे जे की इथले लेण्या ज्या आहेत ते खोदल्या गेलेल्या आहेत. तसेच मित्रांनो जर तुम्हाला सोलापूर महानगरपालिकेच्या ए टू झेड तयारीसाठी मित्रांनो टी सी एस पॅटर्न आधारित एक्सपेक्टेड क्वेश्चनचे टेस्ट किंवा नोट्स हवे असतील जेणेकरून तुमचा टी सी एस पॅटर्न आधारित सोलापूर महानगराचा अभ्यासक्रम परिपूर्ण होईल, जर तुम्हाला ते मिळवायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ऑफिशियल व्हॉट्सअप सेलरची लिंक दिली आहे मित्रांनो, तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून टेक्निकल व नॉन टेक्निकल असा दोन्ही अभ्यासक्रम मित्रांनो मागून आतापासूनच या क्षणापासून तुम्ही तुमच्या अभ्यासात तयारीला लागू शकता मित्रांनो. आणि परीक्षा दृष्टिकोनातून सर्व काही अतिशय महत्त्वाचं आहे आणि जे परीक्षेमध्ये विचारलं जाणार आहे ते सर्व काही त्यामध्ये नमूद करून देण्यात आलेलं आहे. आणि जर तुम्हाला मिळवायचं असेल तर नक्की आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांची ऑफिशियली लिंक जी आहे मित्रांनो देण्यात आलेली आहे. व तसेच तुम्हाला मित्रांनो काही अपडेट हवे असतील तर तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करून घ्या. टेलिग्राम ग्रुपची लिंक देखील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक अकरावा, अ, कालबेलिया कोणत्या राज्यातील लोकप्रिय नृत्य आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ जे की राजस्थान या राज्यामधील हे नृत्य आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक बारा, मधुबनी चित्रकला कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क बिहार या राज्याशी संबंधित आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक तेरा, जखमेतील रक्तप्रवाह थांबवण्यासाठी खालीलपैकी काय वापरतात? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब जे की तुरटी वापरलं जातं.
त्यानंतर प्रश्न क्रमांक चौदावा, भारताने दोन हजार बावीसमध्ये कोणत्या देशामधून चित्ते आणले आहेत? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ड, जे की नाबिया या देशामधून, नामिबिया सॉरी नामिबिया हा देश आहे, या देशातून आणलेला आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक पंधरावा, भारतामध्ये सप्टेंबर दोन हजार बावीसमध्ये एकूण किती चित्ते आणले आहेत? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की आठ चित्ते आणलेली आहेत. त्यानंतर प्रश्न क्रमांक सोळावा, सप्टेंबर दोन हजार बावीसमध्ये भारतामध्ये आणलेले चित्ते कोणत्या अभयारण्यात ठेवण्यात आले आहेत? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर मित्रांनो ते आहे क, जे की कुनो पालपूर राष्ट्रीय उद्यान या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहेत. त्यानंतर प्रश्न क्रमांक सतरावा, बाबरने भारतामध्ये इसवी सन डॅशमध्ये मुघल सल्तनतची स्थापना केली होती. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की पंधराशे सव्वीस साली, पंधराशे सव्वीस साली जे आहे जे की बाबरने भारतामध्ये मुघल सल्तनतची स्थापना केली. त्यानंतर प्रश्न क्रमांक अठरावा, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म खालीलपैकी कोणत्या ठिकाणी झाला? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की शिवनेरी किल्ल्यावर झालेला आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक एकोणवीस, प्राचीन भारतातील थोर योग अभ्यासक पतंजली हे खालीलपैकी कोणाचे समकालीन होते? तर याचं उत्तर आहे मित्रांनो ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की पुष्यमित्र शुंग याचे जे की समकालीन होते. त्यानंतरचा वीसवा प्रश्न, अष्टाध्यायी हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिला आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की पाणिनी, पाणिनी जे आहे अष्टाध्यायी हा ग्रंथ लिहिलेला आहे. तर मित्रांनो हे आपल्या आजच्या व्हिडिओमधले टॉप ट्वेंटी क्वेश्चन होते जे की आपण सोलापूर महानगरपालिका परिषदेकडून पाहिलेले आहेत. तर अशा प्रकारचे लेक्चर आता इथून रेग्युलरली आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येतील, त्यामुळे आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर फटाफट तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. आणि मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक तुमच्या मित्रांसोबत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. आणि ज्या विद्यार्थ्यांना टी सी एस पॅटर्न आधारित एक्सपेक्टेड क्वेश्चनचे टेस्ट किंवा नोट्स हवे असतील त्यांनी मित्रांनो आपल्या व्हॉट्सअपच्या कॉन्टॅक्ट करा. त्या ठिकाणी तुम्हाला टेक्निकल व नॉन टेक्निकल दोन्ही मित्रांनो प्रोव्हाइड केलं जाणार असेल. आणि सर्व काही परिस्थिती अतिशय महत्त्वाचं आहे, त्यामुळे मिळवायला विसरू नका. आणि सर्व लेटेस्ट अपडेट पाहण्यासाठी आपला टेलिग्राम ग्रुप देखील जॉईन करा मात्र विसरू नका. बट नेक्स्ट व्हिडिओमध्ये तोपर्यंत मित्रांनो बी प्रॅक्टिस क्रॅक एक्झाम.